नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वांनाच उत्सुकता लागली आहे की आज जी बैठक होती, माननीय राज्याचे मुख्यमंत्री व बच्चूभाऊ कडू यांची आज बैठक होती आणि ती बैठक संपन्न झाली. उत्सुकता लागली आहे प्रत्येकाला की बैठकीत नेमकं काय झालं आणि स्वतः माननीय बच्चूभाऊ कडू बैठकीतून बाहेर येऊन सर्व माहिती त्यांनी सांगितलेली आहे. जेव्हा मार्च एंडिंग चालू होती त्यावेळेस माननीय बच्चूभाऊ कडू यांनी 3 दिवस रायगडावर अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं आणि 3 दिवस आंदोलन केल्यामुळं तिसऱ्या दिवशी माननीय देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी स्वतः त्यांना फोन केला की तुमच्या ज्या मागण्या आहेत आणि त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण त्यांच्या टोटल भरपूर मागण्या होत्या, 20 ते 30 मागण्या होत्या. त्यामध्ये महत्त्वपूर्ण 2 मागण्या, कर्जमाफी आणि दिव्यांगाच्या अनुदानात वाढ, आणि बाकी काही मागण्या होत्या त्यांच्या, दिव्यांगाचं कर्ज माफ करणेही, अशा काही गोष्टी होत्या. आणि त्या गोष्टीबाबत त्यांनी अन्नत्याग आंदोलन चालू केलं आणि ह्या अन्नत्याग आंदोलनाचा शेवट स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी कॉल करून सांगितला की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण मीटिंग घेऊ व या मीटिंगमध्ये ह्या तुमच्या मागण्याविषयी मार्ग काढू, असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर त्यांनी अन्नत्याग आंदोलन संपवलेलं होतं. अन्नत्याग आंदोलन त्यांनी का संपवलं की देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला की तुमच्या मागण्या मान्य करू आणि त्या आज बैठक घेऊ 7 तारखेला, आजच्या तारखेत बैठक घेऊन त्यात मार्ग काढू, या शब्दावर त्यांनी अन्नत्याग आंदोलन थांबवलं होतं. मग आज काल दुपारी बातमी आली की माननीय बच्चूभाऊ कडू व देवेंद्र फडणवीस यांची बैठक 7 तारखेला त्यांनी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी बच्चूभाऊ कडू यांना आदेश दिला की तुम्ही बैठकीसाठी यावं आणि आज त्यांची बैठक अखेर पार पडली. मुद्दे काय होते बैठकीतले की राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगाचं अनुदान, दिव्यांगाची कर्जमाफी आणि दिव्यांगांना जो पगार येतो महिन्याला 1,500 त्याच्यामध्ये वाढ करावी, याबाबत निर्णय घेण्यासाठी मीटिंग होती. मित्रांनो, आज मीटिंग झाली, स्वतः बच्चूभाऊ कडू मीटिंगला गेले. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार व सर्व विभागाचे जे सचिव होते यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेतून माननीय फडणवीस साहेब, अजितदादा पवार व बच्चू कडू यांची ज्या विषयावर व ज्या मुद्द्यावर चर्चा झाली जी खलबत आतमध्ये घडली 2 ते 2.5 तास, या खलबतामध्ये टोटल जितक्या मागण्या होत्या त्या मागण्यामध्ये कर्जमाफी हा सर्वात मोठा मुद्दा होता. त्यांनी दिव्यांगाचं जे कर्ज होतं ते दिव्यांगाचं कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. आणि महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगाचे जो मानधन आहे ते मानधनवाढीचा निर्णय त्यांनी घेतलेला नाही. आणि दिव्यांगाचे अजून काही प्रश्न आहेत की 10वीपर्यंतच दिव्यांगांना शिक्षण घेता येतं, पुढची व्यवस्था नाही, त्याबाबत बी मार्ग काढू असा त्यांनी शब्द दिला. परंतु महत्त्वाचं सांगायचं झालं तर दिव्यांग हा प्रश्न महत्त्वाचा जसा आहे तसा कर्जमाफी हा प्रश्नसुद्धा महत्त्वाचा होता, परंतु राज्य सरकारनं कर्जमाफीला बगल दिली. सर्वांना ऐकून शॉक बसला असेल, परंतु आपल्याला मान्यच करावं लागेल, कारण सरकारचं धोरण कर्जमाफीला बगल देणंच होतं आणि त्यांनी स्वतः बच्चू कडू यांच्या बैठकीत ही बगलच दिलेली आहे. कर्जमाफीबद्दल सध्या तरी काही होऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग बैठकच का घेतली तुम्ही? मुख्य मुद्दा कर्जमाफीचा होता तरी पण तुम्ही बैठक घेतलीत आणि तोच मुद्दा त्यांनी बैठकीत बाजूला सारला आहे. बच्चूभाऊ कडूंनी हे सांगितले की महत्त्वाचे 2 मुद्दे होते, कर्जमाफी आणि दिव्यांगाच्या अनुदानात वाढ. त्यांनी दोन्हीही मागण्या फेटाळल्या आहेत. आम्हाला वेळ द्या म्हणतात. दिव्यांगाची कर्जमाफी करतो म्हणलेत, परंतु दिव्यांगाच्या जे अनुदान आहे ते 6 महिने आम्हाला वेळ द्या, त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी स्पष्ट केले की 5 वर्ष आम्ही राज्यात जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याचं व्याज आम्ही भरू, 5 वर्षानंतर आम्ही कर्जमाफी करू असं त्यांनी बोलले वाटते. पण सध्या तरी कर्जमाफी करणार नाव असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारचं धोरण कर्जमाफी न करण्याचं आहे, त्यांनी स्पष्टच आज बच्चू कडूंना बैठकीत सांगितलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलं आहे की 5 वर्ष जे शेतकरी कर्ज भरतात किंवा रिन्युअल करतात त्यांचं व्याज आम्ही 5 वर्ष पूर्ण भरू. बच्चूभाऊ कडूंनी त्यांना पर्याय दिला. युरोपमधली एक कंपनी आहे, ती कंपनी भांडवल पुरवायला तयार आहे तुम्हाला बिगर व्याजी 5 वर्षासाठी. तुम्ही ती भांडवल घ्या व शेतकऱ्याची कर्जमाफी करा. परंतु सरकारने त्यास नकार दिला आहे.
म्हणजे त्यांची मनस्थिती करायची नाही कर्जमाफी. कर्जमाफी होऊ शकते, परंतु त्यांची मनस्थिती करायची नाही. त्यांनी बोलताना हे सांगितलं की आम्ही तुम्हाला पर्याय देऊ, कर्जमाफी कशा प्रकारे करायची, तो पर्याय वापरा व करा, तरीही त्यांची मनस्थिती नाही. मग आता निर्णय काय घेणार? बच्चूभाऊ कडूंनी त्यांना पर्याय दिले. लाडक्या बहिणीमुळं राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार पडला आहे, पण तरीही कर्जमाफी होऊ शकते असं स्वतः बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलं. परंतु राज्य सरकारची करण्याची मनस्थिती नाही. म्हणजे करण्याची मनस्थिती असल्यावर सगळं घडू शकतं, परंतु न करण्याची मनस्थिती असेल तर घडणार नाही. त्यामुळे बच्चूभाऊ कडूंनी त्यांना पर्याय दिलेत, परंतु पर्याय त्यांनीही मान्य केले नाहीत. ज्या त्यांच्या 18 मागण्या मान्य केल्यात, त्या 18 मागण्या केल्याबद्दल त्यांनी धन्यवाद दिल्या. परंतु दिव्यांगाचं मानधनवाढीची व शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा जो प्रश्न होता तो तसाच आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. स्वतः बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलं आहे की आम्हाला या दोन मागण्यासाठी आता आंदोलनात उतरावं लागेल, प्रत्येक गावातून आम्हाला रस्त्यावर यावं लागेल आणि यातून शेतकऱ्याची कर्जमाफी करावं लागेल. त्यामुळे बच्चूभाऊ कडूंनी आता रणनीती बदलली आहे, सरकारशी चर्चा झाली आहे, सरकारशी चर्चा बोलणं झालं आहे, यातून काहीही मार्ग निघाला नाही. आता जाग्यावर स्पॉटवर रस्त्यावर उतरूनच कर्जमाफी मिळेल हा त्यांनी निर्णय घेतला आहे व पुढील काही दिवसामध्ये याची रणनीती तयार करून कर्जमाफी आंदोलन उभारण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. हीच अपडेट द्यायची होती शेतकरी मित्रांनो की बैठकीत नेमकं घडलं काय. बैठकीत शासनाची कर्जमाफी, शासन कर्जमाफी कराच्या मनस्थितीत नाही हे स्पष्ट सांगितलं. बच्चूभाऊंना बी हे माहीत होतं हे करू शकणार नाही, त्यामुळे त्यांची रणनीती भविष्यातली ठरलेली आहे. कर्जमाफी आंदोलन उभारून सर्व शेतकऱ्यांना राज्यातील कर्जमाफी देण्याचा निर्णय स्वतः बच्चू कडू यांनी सांगितला. सर्वजण शेतकरी संघटनेचे नेते एकत्रित येऊन कर्जमाफीसाठी कर्ज लढून एक मोठा आंदोलन निर्माण करून कर्जमाफी घेऊ असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आजची राज्य सरकारसोबत झालेली बैठक ही फोल ठरली आहे. त्यांनी जरी नाही म्हणलेलं असलं तरी आपण घेऊ असा निर्णय स्वतः बच्चूभाऊ कडूंनी घेतला आहे. कर्जमाफी त्यांनी जरी दिलेली नसेल तर आपण बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलं की कर्जमाफी आता मागून मिळणार नाही, तर भांडून लढून आंदोलन करूनच मिळेल हा निर्णय घेतला आहे. आणि यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं तर लागलं तर चालेल असा निर्णय घेतला आहे. त्यामुळं आता कर्जमाफीसाठी राज्यामध्ये आंदोलनाला सुरुवात होईल व शेतकऱ्याच्या कर्जमाफीचे पुढचे दिशा व निर्देश ठरतील. धन्यवाद मित्रांनो. कर्जमाफीबाबत व इतर बाबीबाबत सर्व अपडेट आपल्या चॅनलवर मिळत जातील. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.